श्री स्वामी समर्थ. माझं नाव कविता कापरे आहे. मी मुंबईहून आली आहे. माझा भाऊ सेवेकरी आहे इकडचा, त्यांच्या थ्रू मी इकडे आली आहे. एक इथे मी चार दिवसाचा ट्रीटमेंट घेतली. सद्गुरू स सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चा charitable hospital and medical trust, Trimbakeshwar इकडून. मी इथे तर आली की माझं वेट कमी करण्यासाठी. चार दिवसात माझं वेट तीन किलो कमी झालं आहे. पण इकड इकडचा स्टाफ पण खूप चांगला आहे, खूप केअरिंग आहे. इकडचे डॉक्टर पण खूप चांगले आहे. इकडे जेवणाची पण सोय आहे. इकडे ॲडमिट झालं पण वाटतच नाही की वातावरण हे हॉस्पिटल आहे. इथे इथे होम हवन, आरती, इकडचं इक इकडे आजूबाजूला एक पॉझिटिव्ह वेव्स मिळतं. एक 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 असं वाटतं की आध्यात्मिक आहे हे पूर्ण, एकदम पवित्र म्हणा, प्युअर म्हणा, एकदम इथे वातावरण खूप पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे कसं इकडे आल्यावर आपण आपलं टेन्शन पूर्ण विसरून जातो, आपलं मन एकदम स्थिर होतो. इकडचे सकाळी आरती होते, संध्याकाळी आरती होते आणि हवन होतं. इथे आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. आणि इकडचा जो स्टाफ आहे तो पण खूप केअरिंग आहे की आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांचं काम करायचं म्हणून ते करत नाही, एकदम मनापासून काम करतात. हे मला इकडे खूप आवडलं. आणि इकडचे डॉक्टर पण खूप चांगले, आपल्याला जेव्हा गरज असेल रात्री कुठल्याही वेळेला विचारलं तरी पण ते आपली हेल्प करतात. श्री स्वामी समर्थ.